अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. विसरू कसे उपकार ते, लाचार होते माझं जीव हे. स्वामी अनंत कोटी उपकार, दिला या जीवाला तूच आधार. पळवून लावले संकट सारे, स्वामी जीव माझ्या तुझ्यात वसे. हाक देता एका क्षणी, स्वामी धावत येतील हो वाऱ्यावानी. स्नेह तुमचे पाहून हे, नतमस्तक होईल तन्मन हे. स्वामी साथ हवी क्षणोक्षणी, मिळो प्रसाद सेवेचे जन्मोजन्मी. खरं सांगायचं झालं तर माणूस तोंडाने एका सेकंदात माफ करून टाकतो, पण हृदयातून माफ करायला काळ संपतो, वेळ संपतो आणि वयही संपते. जरी जमत नाही त्यामुळे माफी मागावी लागेल अशी चूक करू नका, कारण सॉरी बोलल्याने सगळ्या चुका माफ होत नसतात. हे स्वामी राया, वेळ काळ कुणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असली पाहिजे. कोणतेही कारण असो, तुम्ही रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा आणि विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, म्हणजे तुमचे नशीब आपोआप बदलेल. असेच आपल्या कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्रीमद सद्गुरू आपल्या स्वामींवरती किती श्रद्धा आणि भक्ती आहे लोकांची. हा अनुभव एकदा मुंबईच्या डॉक्टर नेरकरांनी सांगितला होता. त्यावेळी माऊलीच्या डोळ्यात पाणी आले होते. एक आजीबाई स्वामी भक्त होत्या. रोज देवपूजा त्याच करीत. एक दिवस त्या तब्येत बरी नाही म्हणून सुनेला पूजा करण्यास सांगितले. पूजा करता करता तिच्या हातातून स्वामींची मूर्ती पडली. काय आवाज झाला म्हणून आजीने विचारले. सून म्हणाली, स्वामींची मूर्ती पडली. असे ऐकताच आजी ताटकन उठल्या. त्यांनी तडक देवघराकडे धाव घेतली आणि आक्रोश करू लागल्या, माझे स्वामी पडले, डॉक्टरांना बोलवा. सर्वांनी समजूत घातली, पण त्या ऐकायला तयार नाही. शेवटी त्यांच्या मनसमजुतीसाठी डॉक्टरांना बोलवले. डॉक्टर मूर्ती तपासली आणि म्हणाले, तुमचे महाराज ठणठणीत आहेत. आजीबाई, अरे कसा डॉक्टर आहे तू, ते कानातलं लावून बघ ना. डॉक्टरांनी त्यांच्या मनसमजुतीसाठी तेही केलं.
आणि काय आश्चर्य, मूर्तीतून त्यांना हृदयाचे ठोके ऐकू आले. डॉक्टर जागीच बेशुद्ध पडले. यालाच म्हणतात श्रद्धा. स्वामी त्या आजीकरता मूर्ती व यावे लागले. बघा किती श्रद्धा आणि निष्ठा आहेत आपल्या स्वामींबद्दल. मी आज सकाळी उठल्यावर देवाची पूजा करताना स्वामी समर्थांना विचारले, स्वामी, मी तुमची भक्तिभावे पूजा करतो, सत्य भावनेने चालत असताना मी कुणाला कधी फसवत नाही, लुबाडत नाही, तरी लोक मला का टाळतात, फसवतात, लुबाडतात? तुम्ही का मला त्यावेळी मदत करत नाही? स्वामी म्हणाले, बाळा, त्याची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते. ते तुला फसवतात तात्पुरता त्यांचा फायदा होतो, पण तू निराश होऊ नको. तुला फसवल्याने त्यांना जे पुढे जे न कळत चांगले मिळणार होते ते त्यांपासून लांब गेलेले असते आणि त्यांचे पाप त्यांच्या पंचमाला भोगावे लागत असते. वरवर तो सुखी दिसत असला तरी आतून त्याने जे कृत्य केले आहे ना, त्याची फेड त्याला लगेच मिळत राहते आणि तुला न मिळालेले ते तुला दुसऱ्या रूपात कुठेतरी डबल मिळून जाते. म्हणून निष्ठा सोडू नको, प्रामाणिक राहा, तू भक्ती कर, कुणाचं वाईट चिंतू नको, कारण तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे रे. हा अनुभव कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहिती आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केलेली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सुबुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामीची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेव. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. तर असंच भेटूया आपल्या स्वामींच्या संदेशासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.